तर हॅलो, मी सकाळी ब्लॉग शूट केला तो आता कंटिन्यू करते. सकाळी तुम्ही पाहिलंच ना, मी दळण केलं. आज रविवार आहे, चपात्या नव्हत्या करायच्या म्हणून मी काल काय दळणच केलं नाही, म्हणून सकाळी दळण केलं. आणि आता मयुरीला उद्या लवकर शाळा आहे म्हणून तिचं आता डोकं धुवायचं आहे, त्यासाठी मी तिच्यासाठी फेस पॅक बनवले. आता फेस पॅक लावायचा आणि मग मयुरीला आंघोळ घालायची. नंतर मी चुप आहे नंतर
तोंडातून कसं वास येतोय.
निघ मग, तुला कोणी माझ्याजवळ यायला लावलं? <laughs>
कोण कोण पाहताय मग तुम्ही?
हाय, मी सकाळीचा ब्लॉग काढला, तुम्ही पाहिलाच असेल. मी दळण करायला घेतलं, आंघोळ झाल्यावर स्वयंपाक नाही केला, फक्त खिचडी भातच टाकला होता आज मी. काय बघते ही पागल पोरगी. आणि तर मी फक्त खिचडी भातच केला आणि दळण केलं.
आ ईशी झालं नको घेऊ, आज लगेच पप्पाला सांगते ना.
मयुरीच्या केसांना face pack hair hair pack लावणार आहे. मी यूट्यूबवरती पाहिली होती रेमेडी.
मम्मा मला ड्रॉइंग करायची,
आउच. तर हे पहा, हे मी बनवलं. आलसीच्या बिया आहे, त्या गरम पाण्यात उकळवल्या आणि आता मयुरीच्या केसांना अप्लाय करायचंय.
ड्रॉइंग करायची. गरम
मग पाहू आपण मयुरीचे केस कसे दिसतात धुतल्यावरती, छान छान दिसतात का गंदे दिसतात.
मम्मी अशी तर काय करू राहिली बघ तेल बरोबर.
तर मी दळण वगैरे आणलं, स्वयंपाक झालेला आहे.
आ
आता वाजले आहे सात वाजले आहे.
माझी लालीला कसं केलं?
तर मी आता हिच्या केसांना ते लावते, पंधरा वीस मिनटं ठेवते आणि तिच्या डोकं धुते, मग बघते कसं आहे कसं.
मम्मा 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 मी काय बोलले, ड्रॉइंग काढायचे.
मला पण लावायचं होतं, पण मी सकाळीच मी सकाळीच डोकं धुतलं. हा पहिले आवरून घेईन, मग काय करायचं ते करत बस. ड्रॉइंग काढायचे, अभ्यास केला तुम्ही? जोड शब्द लिहिले कवाची बोलू राहिले ना मी, जोड शब्द लिहू.
लिहू ना लिहू ना लिहू ना.
हा थांब, पप्पालाच सांगते, पप्पा घरीच आहे ना. थांब, तर मी डोक्याला अप्लाय करते ते, मग तुम्हाला दाखवते.
कोणीतरी तुकलाय माझी मम्मा.
तर आता मयुरीच्या डोक्याला फेस पॅक लावून झालेला आहे आणि आता तिचे हेअर वॉश करते मी. ए उठ ना मयुरी, सगळं माझ्या अंगाला चिपकवती. अरे चिपकून चिपकूनच ती चिपकू राहिली कवाची. छी, <laughs> त्याआधी चिकट चिकट मला केस आहेत.
मला बी यायचंय ना.
मी फर्स्ट टाइम यूज के करू राहिले ते, मी कधी यूज नाही केला. तर आता मी मयुरीचे हेअर वॉश करते, नंतर तुम्हाला दाखवते तिचे हेअर वॉश केल्यानंतर.
मार्क राहिली. हा हा
तिचे हेअर वॉश केल्यानंतर त्यामध्ये तुझा शंभूर दिसतोय ना का तू? <laughs>
हेअर
छी, चला आता आंघोळ कर. आता हिचं मस्त हेअर वॉश करते, नंतर दाखवते कसे दिसतात.
चल ना मग, चल नाही
तर हॅलो फ्रेंड्स, तर हे पण मी मयुरीचे हेअर वॉश केले आणि केस एकदम मस्त काय काय दिसत आहे. तर मी तिचं डोकं विसरून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
मला बी दाखव ना.
हे बघा, मयुरीचं डोकं विसरते मस्तपैकी, मग दाखवते तुम्हाला कसे मयुरीचे केस सिल्की सॉफ्ट झाले. मला तर खूप सिल्की लाग सिल्की वाटतातच आहे.
A T I T
सव्वा आठ वाजले आणि मयूरला आत्ता आंघोळ घातली मी. जेव्हा तिचं डोकं धुवायचं राहिलं ना तेव्हा मी तिला रात्रीच आंघोळ घालते, म्हणजे कसं मोकळं सोडून वाळवता येतं. हे पहा. तर मी आता मयुरीचं डोकं विसरते एकदा आणि मग दाखवते. मी मयुरीचे हेअर वॉश केले, पण मयुरीचे केस, मयुरीला मोबाईल पाहिजे नाही, पण अभ्यास नाही करायचा. तिच्या पप्पालाच नाव सांगते मी तिचं.
नाही जाणे देते ना फोन.
हे बघा तिचं मस्त केस धुतले. हे बघा किती छान केस निघाले मयुरीचे,
अगं सारखं ना गं.
एकदम लंबे लंबे दिसते आता मस्त. मी पण ट्राय करते आता हे,
नाही ट्राय करायचं, तू नाही करायचं, तू नाही करायचं, नाही लावायचं.
मी लावून आता उद्या, उद्या नाही परवा, कारण की मी आजच हेअर वॉश केले होते म्हणून मी आज काय लावला नाही.
पा दबते
तर आता मला भरपूर काम आहे, मी इथंच माझ्या ब्लॉगचा एंड करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा.
दुखतंय मम्मा,
आणि पै माझी बुनबुन बुनबुन करणारी मुलगी आहे बरं का, मी व्हिडिओ बंद नाही करणार. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा.
मला Mobile Mobile.
bye.